तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे सांगली जिल्ह्यातलं देवराष्ट्र म्हणून गाव आहे, तिथलं सागरेश्वर अभयारण्य. तर ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, बघू शकता, इस्लामपूरकडून सागरेश्वरला जाताना हा असा डोंगर वगैरे लागतोय. एकदम छान वातावरण आहे. हे बघू शकताय, डोंगरावरती ढग उतरले. बघू शकता मित्रांनो, केरळला वगैरे जायची गरजच नाही, इकडंच आपल्या केरळपेक्षा चांगलं वातावरण आहे. सांगली जिल्ह्यातलं ठिकाण आहे मित्रांनो हे सागरेश्वर अभयारण्य. तर मित्रांनो, हा आहे सागरेश्वर अभयारण्याचा परिसर. इथं मंदिर वगैरे आहे. इकडं बघा, एकदम छान वातावरण आहे. आपली गाडी इथं पार्क केल्या, आता जाऊया, तुम्हाला मंदिरातला सगळा परिसर दाखवतो कसा आहे ते. इथून एंट्री करतो आपण आत आल्यानंतर. गाड्या वगैरे लावायला भरपूर स्पेस आहे इथं, बघू शकता. तुम्हाला मंदिरातला सगळा परिसर दाखवतो. हे बघू शकता, छोटी छोटी भरपूर मंदिरं वगैरे आहेत इथं. इथं बघू शकता, लहान मुलांना खेळणे वगैरे सुद्धा घेऊ शकताय तुम्ही इथं आल्यानंतर. हातात बांधायचे धागे वगैरे सुद्धा आहेत इथं सगळ्या प्रकारचे. इथं चप्पल स्टँड आहे, इथं बूट वगैरे काढून ठेवा. तर मित्रांनो, याला कुंड म्हणतात. इथं हातपाय वगैरे धुतात आणि त्याच्यानंतर देवाला जायचं असतं. तर मित्रांनो, इथं सागरेश्वरला आल्यानंतर इथं छोटे फॅन भेटलेत, इथले देवराष्ट्राचे. इथं सगळ्या फॅनसोबत फोटो सेशन वगैरे केलं. आता जाणार आहोत पुढं आपण. मित्रांनो, इथं फिरताना खाण्यासाठी काय काय घेतलंय, फुटाणं, शेंगदाणं वगैरे. मित्रांनो, अभयारण्यामध्ये जायला हे बघा, इथून एंट्री अशी. यशवंतराव चव्हाण सागरेश्वर वन्यजीव. इथं बघू शकता, बोर्ड लावलाय. बिबट्या वगैरे पण आहे मित्रांनो इथं, हरिण आहे, त्याच्यानंतर गवा रेडे वगैरे असे आहेत. मित्रांनो, बघू शकता, आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं तिकीट वगैरे काढायला लागेल. मित्रांनो, इथं मॅप आहे, बघू शकता तुम्ही. या मॅपनुसार तुम्ही जाऊ शकता आतमध्ये. गेटमधून एंट्री केल्यानंतर इकडे बघू शकता, असा कच्चा रोड आहे. शक्यतो तुम्हाला फोर व्हीलर शिवाय आत सोडत नाहीत. बाईकनं अगोदर सोडत होते, आता बंद केले ते. फोर व्हीलर किंवा बस. हे बघू शकता, कच्चा रोड आहे पण आहे बऱ्यापैकी. इथं आल्यानंतर तुम्हाला फर्स्ट स्पॉट बघायला मिळेल मित्रांनो. हे बघू शकता, फोटो सेशनसाठी वगैरे एकदम भारी प्लेस आहे. मित्रांनो, इथं बसायला बाकडे वगैरे आहेत. तुम्ही बसून असा मस्तपैकी फील घेऊ शकताय निसर्गाचा. एकदम छान वातावरण आहे. तर मित्रांनो, इथं हरिण दिसलेत, दाखवतो तुम्हाला झूम करून. हे बघू शकता मित्रांनो, हरणांचा कळप आहे. सागरेश्वर अभयारण्य ओळखलं जाते हरणांसाठी.
हे बघा, थोडं अंतर पुढं आल्यानंतर वानरांचा कळप दिसला मला, म्हणून गाडी थांबवली. हे बघा, छोटं पिल्लू पण आहे त्या वानराकडं. हे बघा, वरती आल्यानंतर इथं फोर व्हीलर आपली पार्क केला. इथं बघा, इथे एक बिल्डिंग बांधल्या, त्याच्यावरती जाऊन तुम्ही बघू शकताय, हरणं वगैरे दिसतात इथं, बिबट्या सुद्धा आहे म्हणतात. तर मित्रांनो, त्या बिल्डिंगमध्ये इथं आल्यानंतर तुम्ही इथून व्ह्यू बघू शकताय. हे बघू शकताय, तुमच्याकडे जर दुर्बीण वगैरे असेल तर तुम्हाला हरणांची कळप, वेगवेगळे पक्षी वगैरे दुर्बिणीतून बघता येतील. हे बघा, एकदम टॉपचा व्ह्यू आहे किर्लोस्कर पॉईंट. तर मित्रांनो, किर्लोस्कर पॉईंटला आल्यानंतर इथून असा खाली एक रोड गेलाय. इकडं फोटो सेशनसाठी एक पॉईंट आहे, फॅमिलीसाठी एकदम मस्त पॉईंट आहे मित्रांनो. हे बघा, नेचर वगैरे एकदम भारी आहे, एकदम तुम्हाला मस्त फील होणार इकडे आल्यानंतर. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंगळवारी हे अभयारण्य बंद असतं, त्यामुळं मंगळवारी येऊ नका. तर मित्रांनो, आता आपण जो पॉईंट पाहिला त्याचं नाव आहे किर्लोस्कर पॉईंट. सगळ्यात टॉपचा पॉईंट आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही टेन्शन असतं, पण ते आपण टेन्शन बाजूला ठेवलं पाहिजे आणि स्वतःसाठी फिरलं पाहिजे, वेगवेगळी ठिकाणं पाहिली पाहिजेत. तसंच सागरेश्वर हे एक एकदम मस्त आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. नक्की व्हिजिट द्या, तुम्हाला नक्की फ्रेश वाटेल.